नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खडकीत ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे कंटेनर घरावर, मोठा अपघात टळला. दौंड तालुक्यातील खडकी गावात ड्रायव्हरच्या हलगर्जीपणामुळे एक कंटेनर थेट घरावर जाऊन आदळल्याची घटना घडली. कंटेनर घराच्या कडेला उभ्या असलेल्या मोटर कारवर कोसळल्याने कारचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच रावणगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. कंटेनरचा ड्रायव्हर व कंडक्टर यांना उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आलं असून पुढील तपास रावणगाव पोलीस करत आहेत. सह्याद्री न्यूजचे पुणे जिल्हा प्रतिनिधी संजय शिंदे यांनी घटनास्थळी पोहोचून अपघाताची माहिती घेतली आहे.
नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये सर्वां सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दौंड तालुक्यातील खडकी या गावामध्ये आलो आहेत. पहाटे चारच्या सुमारास कंटेनर पुण्यावरून सोलापूर जात असताना खडकीमध्ये एका घरामध्ये घराच्या कोपऱ्याला ऍक्सिडेंट झालेला आहे. या ठिकाणी मोठी जीवितहानी झाली नाही, पण या ठिकाणी पुणे सोलापूर रोडवरून डायरेक्ट गाडी खाली येऊन घराला कोपऱ्यात धडकलेली आहे. आपण इथं जे घर जे मालक आहे, घराचे मालक आहेत, त्या त्यांच्या संग आपण बोलणार आहोत. चला होतो. काय नेमकं काय झालं, किती वाजता झालं, काय झालं नेमकं?
अं, पहाटे सव्वा चारच्या सुमारास काय झालं अचानक, म्हणजे आम्हाला बी कळलंच नव्हतं. सव्वा चारला ज्यावेळेस मोठा आवाज आला त्याच वेळेस आम्ही बाहेर जाऊन बघितलं, हा कंटेनर आमच्या म्हणजे घरावरती आलेला दिसला आम्हाला. तर त्याचे येण्याची प- म्हणजे पोझिशन सगळी त्या साईडने होती, म्हणजे हायवेच्या वरून डायरेक्टली तो इथं सोलापूरच्या दिशेने चाललेला झोपेत का होईना, म्हणजे त्याच्या हलगर्जीपणामुळे डायरेक्ट येऊन तो आमच्या घरावरती येऊन आदळलाय. त्यात माझ्या गाडीचं पूर्णपणे नुकसान झालंय, माझ्या घराचं पण मागच्या साईडला थोडं नुकसान झालेलं आहे, म्हणजे बरंच नुकसान माझं इथलं झालंय.
पण काय जीवितहानी नाही झाली?
नाही, जीवितहानी वगैरे कोणाची काय झालेली नाहीये. आणि ते ड्रायव्हर त्याच्यासोबत एक माणूस होता, त्यांना पण काही झ- झालेलं नाही.
पोलीस प्रशासन आले का?
हो, आले होते, आले होते. त्यांनी येऊन सकाळीच पहाटेच येऊन गेलेले तिथनं.
पंचनामा वगैरे काय केला का?
नाही, अजून पंचनामा नाही झालेला आहे, येऊन गेलेले साहेब लोक सगळे.
ब- बघा, तुम्ही पाहिलं गेलं तर या ठिकाणी इतकी मोठी दुर्घटना झाली असती, पण ते गाडीमुळं आणि ते एक बाथरूममुळं ही घर वाचलेलं आहे आणि जीवितहानी झाली नाही. Sahyadri News, Daund, Pune.